जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्वाची बातमी. वैजापूर तालुक्यातील खंडाळा येथे युवकांच्या दोन गटांत गुरुवारी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास झालेल्या वादातून एका टोळक्याने तिघांना चाकूने भोसकले. यातील एकाचा मृत्यू झाला आहे. मोईन मुख्तार शहा, वय 24 वर्षे, असे मयताचे नाव आहे, तर शेख अब्रार आरिफ शेख, वय 23 व शोएब असीम पठाण, वय 23 हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार खंडाळा येथे गुरुवारी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास युवकांच्या दोन गटात वाद झाला. यावेळी मोईन मुख्तार शहा, शेख अब्रार आरिफ, शोएब असीम पठाण या तिघांना काहींनी चाकूने भोसकले. या घटनेत मोईन मुख्तार शहा या युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर उर्वरित दोघे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच मयताचा मृतदेहही उपजिल्हा रुग्णालयातच आणण्यात आला. या घटनेमुळे खंडाळा गावात व वैजापूर शहरात तणाव निर्माण झाला आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा गावात तैनात करण्यात आला आहे. ही घटना जुन्या वादातून झाल्याचा अंदाज असून या प्रकरणी गौरव राजू अनर्थ, भायगाव, अक्षय सुरेश पवार, शेखर लक्ष्मण नन्नावरे, नंदू पोपट जानराव, सर्व राहणार खंडाळा आणि अन्य तिघे या 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गौरव राजू अनर्थ याने साथीदारांच्या मदतीने मोईन मुख्तार शहा, शेख अब्रार आरिफ, शोएब असीम पठाण यांच्यावर चाकूने वार केल्याचे तक्रारीत नमूद आहे. रात्री पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी गावास भेट देऊन पाहणी केली. यावेळी मृतकाच्या नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. त्यानंतर आरोपींना अटक केल्याची माहिती मिळत आहे. घडलेला प्रकार अतिशय गंभीर असून परिस्थिती नियंत्रणात आहे. स्टेट्स ठेवल्याच्या वादातून ही घटना घडली असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. यावेळी वैजापूर पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांनी लोकांना कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये आणि शांततेचे आवाहन केले आहे.